श्री स्वामी समर्थ इसवी सन तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चेनमान संश्वपासून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक हेमन मा अठ्ठावन्न नंतर ऐंद्र करंत येथील अकरा अकरा पर्यंत नंतर वाणिज वार गुरुवार चंद्रराशी सिंह सूर्य राशी तुला देवगुराशी कर्क आजचा काळ दुपारी दीड ते तीन आजची गुरुवाणी आत्मसमाधान ही खरी समृद्धी आहे ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करा अलिमल मंत्र कर्कटकस्य नागस्य दमयन्त्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनं कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा ऊर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंभा नाग अश्वतर राक्षस मखापेत काल करावयाचा ओंकार युक्त प्राणायाम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जाऊ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावी रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते